अहो, तुम्ही कसं बघता, एन्काउंटर झालेला आहे अक्षय सिंग?
काय म्हण कधी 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 झालेलं आहे?
दोन दिवस झाले.
मला कल्पना नाही. आम्ही इथं शेती खेड्यात राहतो, गावखेड्यात, टी व्ही पाहतच नाही. हां,
भाऊ, बदलापूर बदलापूर एन्काउंटर प्रकरणानंतर काल अ, ट्विटरवर एक ट्रेंड चालला, हॅशटॅग देवाभाऊचा न्याय. त्यावरती देवेंद्र फडणवीस यांचे सिंगमचे पोस्टर वगैरे वगैरे असं ट्रेंड चालला. काय सांगाल?
अरे पोलीस स्टेशनमध्ये जर जाऊन पाहिले ना, पंच्याहत्तर टक्के ठाणेदार हे बगर पैशात कामच करत नाही या राज्यात. maharashtra सोडा, Nagpur चे जरी आपण पोलीस जर पाहिले तर किती लोकांना त्रास आहे, कशा पद्धतीनं त्याच्यावर कारवाई होते, याचं तर खरं तर एखाद्यानं पी एच डी करावं. कुठं वचक आहे, कुठल्या मंत्र्याचा वचक आहे maharashtra त? कुठलं खातं सांगा मला, कधी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देणारं आहे असं एखादं खातं सांगा. काल मला मॅसेज आहे, एका अपंगाकडून दोन हजार रुपये, दोनशे रुपये ते चारित्र्याचा दाखला मिळवासाठी शंभर रुपये पण पोलीस घेतात. पंच्याहत्तर टक्के, पंचवीस टक्के जे चांगले आहे ते बिचारे बाहेर फेकले गेले, जे करप्ट आहे त्यांना व्यवस्थित पोस्ट दिल्या गेल्या राज्यामध्ये.
भाऊ, प्रकाश आंबेडकर आणि रविता रविकांत तुपकर तुम्ही सोबत घेणार आहे का आणि किती जागावर लढणार आहे?
तर ते आम्ही नाही ठरवणार, ते इतर मोठ्या लोकांसोबत बोलण्याचं काम राजू शेट्टी आणि स- संभाजीराजे करेल. मी ग्राउंडवरचं काम पाहिल.
हो, आज अमित शहा कोल्हापुरात आहे आणि राजू शेट्टी काळे झेंडा दाखवणार असताना पोलिसांनी त्यांना नोटीस दिलेली आहे, आंदोलन करू देणार नाही.
मला असं वाटतं का पोलीस त्यांचं बळ वापरावं, आम्ही आमचं बळ वापरू.
तुम्ही सहमत आहे काळी झेंडे दाखवण्याला?
दाखवायलाच पाहिजे. इथं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुमच्या दुधाला भाव नाही. लाडकी बहीण देतोय आपण, लाडका कर्तबगार भावाचं काय, कर्तबगार बहिणीचं काय, त्याच्यासाठी काय आपण करतोय? ठीक आहे.
Zee twenty-four Taas.